दिगे साहेबांच्या स्मारकाविषयी काल राजनजी विचारे यांनी सविस्तर पत्रकार परिषद घेतलेली या काळामध्ये खाण्या शिंदे साहेबांची तुमच्या अधिकृतपणे दोन बंगले झाल्याची माहिती मला आत्ताच दिली विचारे साहेबांनी पण दिगे साहेबांचं गुरुवार यांचं स्मारक नाही स्वतःचे बंगले झाले स्वतःच्या प्रॉपर्ट्या केल्या पण दिगे साहेब फक्त राजकारणासाठी आज आम्ही आलो ठाण्यामध्ये आम्हाला काय कोणाच्या परवानगीची गरज नाही ठाण्यात येण्यासाठी आम्ही टेमे नाक्यावर गेलो सगळे शिवसेनेचे नेते दिगे साहेबांच्या पुतळ्यास आम्ही पुष्पहार अर्पण केला पुष्पहार अर्पण केला त्यांच्या पुढे आम्ही नतमस्तक झालो विकास श्रद्धेने लोकांनी आम्हाला विचारला पण आनंद आश्रमात गेला नाही नंतर तो आनंद आश्रम राहिला नाही तो त्यांचा कोठा झालेला था। राजकीय आणि ती प्रॉपर्टी या महाशयाने आपल्या नावावर करून घेतली अशी माझी माहिती आहे का अशी माझी माहिती ट्रस्ट होता किंवा एका पार्श्वाची जागा होती त्यांनी आनंदिगे साहेबांना ती वाफायला दिली होती त्या जागेवरती आता मालकी हक्क सांगू तिथे आम्ही काय आम्ही पुष्पहार अर्पण केल्यावरती आम्हाला केदार दिघेनी मला एक व्हिडिओ दाखवला शक्तीस्थळावर गेलो त्यानंतर आम्ही शक्तीस्थळावर गेलो शक्तीस्थळावर पोचे पर्यंत आम्ही जो दिघे साहेबांना पुष्पर अर्पण केला तो या शिंदेच्या गुंडाने शिंदे साहेबांच्या तुमच्या गुंडाने ठाणेकरांच्या तो हार काढून पायदळी तुडवला का। दिगे साहेबांच्या समोर तो हार तसाच खाली पायदळी तुडवून त्यांनी कोणाचा अपमान केला माननीय आनंद दिगे साहेबांचा ही कोणती विकृती या ठाण्यामध्ये वाढते दिगे साहेब काय तुमची खाजगी प्रॉपर्टी आहे जर तुम्ही माननीय हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावर हक्क सांगायला निघालेले आहात हा म्हणजे त्यांचे सुपुत्र उद्धव ठाकरे साहेब आहेत आनंदिगे साहेब हे बाळासाहेब ठाकरे कडवट निष्ठावंत शिवसैनिक होते शेवटपर्यंत ते स्वाभिमानानं आणि निष्ठेनं माननीय बाळासाहेबांबरोबर आणि उद्धवजींबरोबर राहिले त्यांना आम्ही घातलेला हार जर ह्यांचे गुंड लाभार्थी ते पहा कसा पायाखाली तोडवलाय बघा ही यांची यांची विकृती आहे ही भीती आहे भीती आम्ही या ठाण्यामध्ये आलो सगळे लोकांचा प्रतिसाद मिळाला लोक जमले घोषणा आणि गर्जना जयजकार झाला शिवसेनेचा हे दिगे साहेबांचा पवित्र आत्मा बाळासाहेबांचा आत्मा हे वरून पाहतो आहे तुम्ही शंभर रेडे कापलेत आणि शंभर डुक्या मारल्या गंगेत तरी हे पाप धुतल जाणार नाही एवढंच मला सांगायचं आहे जय हिंद जय महाराज तुमच्याच अभिषेक केलाय आहे की नंतर अभिषेक करून कसला तुमचा अभिषेक कोणाचं दूध आणलं त्यांनी रेड्यांच हा रेड्यांचं दूध आणलं का त्यांची रेडे का दूध देतात चला धन्यवाद मग अशी विरोधी पक्षनेत्याने आहे आमच्या दुसऱ्या संघटना इथे आहेत